नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या माध्यमातून यावर्षीची फार्मसी, नर्सिंग, इंजिनिअरिंग आणि मेडिकल ही प्रवेश प्रक्रिया नेमकी कधी सुरू होणार आहे या संदर्भामध्ये वारंवार व्हॉट्सअपला, यूट्यूबच्या कमेंटमध्ये आणि कॉलवरसुद्धा खूप सारी विचारणा पालकांची आणि विद्यार्थ्यांची होती आहे. तर त्या संदर्भात साधारण काय शेड्यूल असू शकतं, केव्हापासून ही प्रक्रिया सुरू होईल, ते सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन करतो, पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना अगदी अप टू डेट माहिती यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या पालकांपर्यंत पोहोचवली जाते. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रवे प्रवेश प्रक्रियेमध्ये मदत होते. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर जो महत्त्वाचा विषय आपण घेऊन आलो या व्हिडिओच्या माध्यमातून तो विषय असा आहे की एन टी एकडनं, म्हणजे पहिले मेडिकलच्या बाबतीत बोलूया. एन टी एकडनं तेवीस तारखेला एक्झाम झाली, अठ्ठावीस तारखेला प्रोव्हिजनल आन्सर की आणि ओ एम आर उपलब्ध झाली, एकोणतीसला त्याचं चॅलेंज वगैरे ते त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट होते. तीस तारखेला सकाळी ऑफिशियल आन्सर की आली, तीस तारखेला रात्री रिझल्ट पब्लिश झाला. म्हणजे काय, तर एन टी एकडनं जी परीक्षा फेरपरीक्षा घेण्यात आली, पंधराशे त्रेसष्ट विद्यार्थी होते, त्यापैकी आठशे तेरा मुलांनी परीक्षा दिली. रिवाईज रिझल्ट त्यांनी काल रात्री पब्लिश केला आणि आज आपल्याला एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर सगळ्या विद्यार्थ्यांचे रिवाईज स्कोअर कार्ड उपलब्ध आहेत. म्हणजे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक जो आहे तो बदललेला आहे, स्कोअर आपला जागेवर आहे, फक्त रँकमध्ये बदल झालेला आहे. मग आता प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार, तर सुप्रीम कोर्टाने जी गाईडलाईन दिलेली आहे त्यानुसार आठ तारखेपर्यंत कुठलीही प्रक्रिया सुरू होणार नाही, कारण आठ तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग आहे. मोस्ट प्रॉबेबली नऊ किंवा दहा तारखेपासून महाराष्ट्राची पहिले तर ऑल इंडियाची प्रोसेस सुरू होईल, त्यानंतर महाराष्ट्राची मेडिकलची प्रक्रिया सुरू होऊ शकते. थोडक्यात काय, तर जर एखाद्याला महाराष्ट्रामध्ये मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर अजूनही तुमच्याकडं दहा दिवस तुम्हाला वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही तुमच्या डॉक्युमेंटची पूर्तता करू शकता. त्या प्रवेश प्रक्रियेच्या दृष्टीने लागणारे जे काही इतर डॉक्युमेंट्स असतील, आता काही मुलं आहेत जे एस सी बी सीमध्ये बिलॉंग करतात, त्यांच्यासाठी नव्याने जी आर आले जी आर आलेला आहे, त्यांना पहिले आता कास्ट सर्टिफिकेट काढावं लागेल, ते दोन तीन दिवसात, चार दिवसात, पाच दिवसात भेटेल आणि मग ते व्हॅलिडिटीची प्रक्रिया करू शकतात. रजिस्ट्रेशन प्रक्रियेला व्हॅलिडिटीची स रिसिप्ट जरी असेल दाखल केल्याची तरी तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेता येईल. थोडक्यात काय, तर प्रवेश प्रक्रिया सुरू व्हायला मेडिकलच्या वेळ आहे, तोपर्यंत तुम्ही आवश्यक ती सगळी डॉक्युमेंट्स तुमच्याकडं उपलब्ध करून ठेवावेत. आता हा झाला मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भातला विषय. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंगला प्रवेश घ्यायचा आहे, तर त्या संदर्भात काय अपडेट आहे, किंवा फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे तर त्या संदर्भात काय अपडेट आहे, तर अशा सगळ्या विद्यार्थ्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो. आजच मी परत एकदा जे संबंधित आमचे रिसोर्सेस आहेत त्यांच्याशी बोललो, तर मागच्या आठवडाभरापूर्वी जेव्हा बोललो तर तेव्हा साधारण आठ दिवसाचा कालावधी सांगितला होता त्यांनी. आज परत एकदा आज बोललो आहे तर अजूनही साधारण अजून आठ दिवस महाराष्ट्रातील इंजिनिअरिंगची किंवा फार्मसीची प्रक्रिया सुरू होणार नाही आहे अशी अपडेट माहिती आहे. त्यामुळे या कोर्सेसला ज्यांना एनरोल करायचं आहे किंवा इंजिनिअरिंगमध्ये प्रवेश घ्यायचा आहे किंवा फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे अशा सगळ्या मुलांना अजूनही त्या ठिकाणी जे तर वेळ मिळणार आहे. अगेन इथे सुद्धा जे मुलं एस ई बी सीत बिलॉंग करतात किंवा इतर कॅटेगरीत बिलॉंग करतात त्यांचे जर डॉक्युमेंट्स अजून उपलब्ध झालेले नसतील तर त्या सगळ्या मुलांना अजूनही आठ दिवसाचा कालावधी उपलब्ध होतो आहे. आपण या दरम्यानच्या काळात आपली सगळी कागदपत्र उपलब्ध करून घ्यावी, जेणेकरून जेव्हा प्रवेश प्रक्रिया सुरू होईल किंवा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल तेव्हा आपल्याला कुठलीही अडथळा किंवा अडचण त्या ठिकाणी होणार नाही. दुसरा एक अजून ॲडिशनल महत्त्वाचा विषय सांगायचा झाला तर ज्या मुलांना व्हेटरनरी सायन्सला प्रवेश घ्यायचा आहे असे अनेक विद्यार्थी आहेत की त्या ठिकाणी त्यांना प्रवेशाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जेव्हा ते जात आहेत, एस ई बी सी जर कॅटेगरी निवडली तर त्या ठिकाणी व्हॅलिडिटीची रिक्वायरमेंट आहे. तर अशा मुलांना जे तर सजेशन हे राहील की आत्ता आपण पहिले रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जा, तत्पूर्वी व्हॅलिडिटीला अप्लाय करा आणि ती जी रिसिप्ट असेल ती रिसिप्ट अपलोड करून तुम्ही प्रक्रिया पूर्ण करा. कारण एस व्हेटरनरी सायन्सला जी अंतिम तारीख असणार आहे ती असणार आहे आपली सात जुलै, त्यामुळे वेळ कमी आहे. अशा वेळेत तुम्ही दाखल व्हॅलिडिटीसाठी दाखल केल्यानंतर जी पावती तुम्हाला मिळेल त्या पावती अपलोड करूनसुद्धा तुम्हाला प्रक्रियेमध्ये पुढे जाता येईल. सो मेडिकलची प्रक्रिया साधारण दहा तारखेच्या नंतर सुरू होईल. इंजिनिअरिंग फार्मसीची प्रक्रियासुद्धा अजून आठवडा म्हणजे आज एक तारीख आहे तर किमान ती पण साधारण दहा तारखेच्या आसपास सुरू होईल. वेटरनरी सायन्सची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. बऱ्याच विद्यार्थी व पालकांचा असं फोन होते की सहा तारखेपासून मग काउन्सिलिंग सुरू होती तर मग ती कसं काय, तसं तर सुप्रीम कोर्टामध्ये आठ तारखेला हिअरिंग आहे. तर ऑफिशियली वेबसाईटवर ज्या ज्या पोर्टलवरून ही प्रक्रिया सुरुवात होते, प्रक्रियेला सुरुवात होते ते म्हणजे मेडिकल काउन्सिलिंग कमिटी म्हणजे एम सी सी किंवा आयुषच्या संदर्भानं बोलायचं झालं तर आयुष, तर या दोन्ही वेबसाईटवर ऑफिशियली कुठलीही अपडेट नाही आहे. त्यामुळं अशा प्रकारची कुठली डेट कुणी जाहीर केली असेल किंवा एखाद्या यूट्यूबरने कुठे कमेंट केली असेल किंवा एखाद्या मीडियामध्ये प्रिंट मीडियामध्ये आलेल्या न्यूजला घेऊन जर एखादा व्हिडिओ बनवला असेल तर कृपया त्याला सध्या इग्नोर करा, कारण ऑफिशियली अशा प्रकारची कुठलीही अपडेट ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध नाही आहे. त्यामुळे कुठेही आपला गैरसमज करून घेऊ नका. सो प्रक्रिया कधी सुरू होणार आहे त्या संदर्भातली ही छोटीशी माहिती मी आपल्याला या ठिकाणी शेअर केली. आपण हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि आपल्यापैकी कुणालाही आमची काउन्सिलिंग जॉईन करायची असल्यास आमच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला आपण व्हिजिट करू शकता. कुणाला ऑनलाईन काउन्सिलिंग घ्यायची असेल तर ऑनलाईनसुद्धा आमची फॅसिलिटी उपलब्ध आहे. ऑनलाईन काउन्सिलिंगसाठी सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला नंबर उपलब्ध असतील आणि सोबतच एक व्हॉट्सअप ग्रुपची लिंक असेल त्यालासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. त्यावर सुद्धा बरेचसे फ्री अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.